KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
HSC व SSC March 2025 परीक्षेसाठी ब्लॉकमध्ये CCTV बसविण्याचा बोर्डाचा तुघलकी निर्णय मागे घ्या, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शिक्षक भारतीचे विभागीय अध्यक्ष दादासाहेब लाड यांनी दिला आहे. गेल्या अनेक वर्षापासून कोल्हापूर बोर्डाच्या 10वी 12वीच्या परीक्षा कॉफीमुक्त भयमुक्त वातावरणात सुरळीतपणे पार पडत असताना बोर्डाचे नूतन अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी ब्लॉकमध्ये सक्तीने CCTV बसवण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे शिक्षक वर्गांवर प्रशासनाचा विश्वास नसल्याचे दिसून येते. त्यामुळे संस्था, पालक, विद्यार्थी, शिक्षक यांच्यामध्ये भीतीचे व संभ्रमाचे, तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. अशी भूमिका शिक्षक नेते दादा लाड यांनी KOP माझाशी बोलताना स्पष्ट केली.
नमस्कार, मी दादासाहेब लाड, अध्यक्ष, शिक्षक भारती, पुणे विभाग. नुकतेच आपल्या कोल्हापूर SSC board विभागाचे नूतन अध्यक्ष सन्माननीय राजेश क्षीरसागर साहेब यांनी कोल्हापूर विभागातील सर्व मुख्याध्यापकांची VCद्वारे एक मिटिंग आयोजित केली आणि त्या मिटिंगमध्ये त्यांनी एक आदेश दिलेला आहे की सर्व केंद्रावरती, सर्व ब्लॉकमध्ये CCTV camera बसवणे बंधनकारक आहे, अशा पद्धतीचा आदेश त्यांनी पारित केलेला आहे. खरं तर CCTVला येणारा खर्च, त्यात संस्थांना वेतनेतर अनुदान मिळत नाही, त्यामुळे हा खर्च कोण करायचा? हा खर्च विद्यार्थ्यांच्याकडून घ्यायचा का SSC board देणार आहे? हा प्रश्न निर्माण होत आहे. 10वी 12वीच्या परीक्षा यापूर्वी कोल्हापूर विभागामध्ये सुरळीत भयमुक्त वातावरणामध्ये पार पडलेले आहेत. हे कित्येक वर्षाचे दाखले आहेत. विद्यार्थ्यांना परीक्षा तणावमुक्त, भयमुक्त वातावरणात दिल्या पाहिजेत असं SSC board सांगतंय. आणि मग विद्यार्थ्यांना ही माहिती लागणारच आहे की आता आपलं जिथं आपण परीक्षा देणार आहोत त्या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवलेले आहेत, मला इकडे थोडंसं सरकून चालणार नाही, माझी हालचाल टिपली जाणार आहे. यामुळे विद्यार्थी नक्कीच भयभीत होणार आहेत. तसेच अगोदरच विद्यार्थी 10वी 12वीचा जादा अभ्यास यामुळे तणावाखाली आहे आणि या CCTV कॅमेऱ्यामुळं आणखी या घटनेमुळं विद्यार्थी अधिक तणावमुक्त होईल असे आम्हाला वाटते. SSC board CCTVचा आदेश देऊन केंद्र संचालक, पर्यवेक्षक किंवा शिक्षक यांच्यावरती अविश्वास दाखवत आहे असं आम्हास वाटते. कोणत्याही परिस्थितीत त्यांनी हा आदेश मागे घ्यावा अशी आम्हा शिक्षक भारतीच्या वतीनं क्षीरसागर साहेबांना विनंती आहे आणि ते करतील अशी अपेक्षा आहे. अन्यथा आम्हास याबाबत आंदोलन करावे लागेल, एवढंच या निमित्तानं मी सांगेल. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.